सध्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी मोकाट गाय, घोडा, कुत्री, मांजर हे अनेकदा बेवारस किंवा ज्यांचे मालक असतात पण त्यांच्यासोबत नसतात असे फिरताना दिसतात. कित्येकदा घरातून या प्राण्यांना काहीतरी खाण्यासाठी देण्यात येते किंवा कचरा कोंडीच्या आसपास हे प्राणी नेहमीच वावरताना दिसून येतात. अशा प्राण्यांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागते. अनेकदा खायला मिळून त्यांना प्यायला पाणी मिळत नाही. अशा वेळी नागरिकांच्यामधून या भटक्या प्राण्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी अशी नागरिकांच्यामधून मागणी होताना दिसत आहे. नागरिकांच्या होणाऱ्या या मागणीला सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका तसेच समाजसेवी संघटना किती प्रतिसाद देतात हा येणारा काळच ठरवेल.
बाळासाहेब जगताप मी बोलते. महानगरपालिकेने जनावरांसाठी उन्हाळा चालू आहे, पाण्याची सोय करावी गल्ली गल्लीतनी, त्यांच्याबद्दल माझी आहे हात जोडून विनंती आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय की म्हणजे काय करावं नगरपालिकेनं किंवा?
की नगरपालिकेने गल्ली गल्लीतनी एखादा हौद करावा आणि त्या जनावराचा हाल मला बघवना, म्हणून हे हात जोडून विनंती आहे नगरपालिकेवाल्यास.